श्रोते हो नमस्कार. नवरात्र जवळ आलेलं आहे. दसरा काढायची, घरं स्वच्छ करायची लगबग सुरू झालेली आहे सगळ्यांचीच. आपले अतिशय स्वच्छता होते बघा नवरात्राच्या अगोदर. आपण सगळेच जण उत्साही असतो, देवीच्या आगमनाची वाट पाहत असतो. खूप सेवा पण आहेत. आपण महालक्ष्मी अष्टक म्हणणार आहोत, श्रीकुंजिका स्तोत्राचे पाठ करा, परत म्हटलं तर श्री सुक्तमचे पाठ करा, नियमाप्रमाणे करा सगळ्या गोष्टी, कारण हे पाठ जे आहेत ते संस्कृतमध्ये आहेत. शब्द इकडचा तिकडं झाला तर त्याचंसुद्धा काय होतं मग अर्थ बिघडतो. आई जगदंबा आपल्याला माफच करेल, तिची शेवटी माफी पण मागा. परंतु आणखीन एक महत्त्वाची सेवा म्हणजे नैवेद्याची सेवा. दररोजच्या दररोज वेगवेगळा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. नैवेद्य दाखवायच्या अगोदर आपण जे काही ताट, प्लेट, डिश घेतलेलं आहे तर त्याच्या खाली अगोदर गोल किंवा चौकोनी असं भरीव पाण्याचं चौकोन किंवा गोल काढायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. हातामध्ये पाणी घेऊन तीन वेळेस फिरवायचं आहे आणि आपल्या करंगळीजवळचं जे बोट आहे ते दोन्ही बोटं, दोन्ही हाताची बोटं त्याला लावायची आहेत आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते, परंतु मला ही माहिती आहे म्हणून मी ही तुम्हाला सांगितलेली आहे. कधीही नैवेद्य दाखवताना देवाला एकतर दिवा चालूच असला पाहिजे, म्हणजे दिवा प्रज्वलित हवा आणि त्याच्यानंतर घंटी पण वाजवायची आहे आणि मग नैवेद्यम समर्पयामी म्हणून नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य जास्त वेळ ठेवायचा नाही, उघडा ठेवायचा नाही, लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं, कारण आजूबाजूचे काही चुकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये जाऊ नयेत म्हणून. एक मिनिट नैवेद्य ठेवा आणि नंतर तो उचलून घ्या आणि प्रसाद म्हणून ग्रहण करा. बघा, तर हे जे नवरात्रीमधले नऊ दिवस आहेत तर ते कुठल्या कुठल्या वारी कुठला कुठला नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे ते पाहूयात. रविवारी पायस दाखवायचा आहे. पायस म्हणजे तांदळाची खीर दाखवायची आहे. सोमवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य आहे. मंगळवारी केळी नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. बुधवारी लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुरुवारी खडीसाखर दाखवायची आहे. शुक्रवारी आपली साधी साखर दाखवायची आहे आणि शरी शनिवारी परत एकदा गाईच्या तुपाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. अतिशय मनोभावनेने, श्रद्धेने दाखवा. जवळ मंदिर असेल तर तिथं मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ दर्शनाला जा, कन्यापूजन करा, सुहाग विडा द्या, म्हणजे आपल्या देवासमोर ठेवायचा आहे तो नऊ दिवस आणि नंतर आपल्या घरातल्या किंवा बाहेरच्या सवाष्णाला तो सुहाग विडा द्यायचा आहे. म्हणजे असं नाही की कंपल्शन आहे, परंतु जर शक्य असेल तर ह्या सेवा करायला काहीसुद्धा हरकत नाही. आणि देवीचं स्तोत्र म्हणा, दुर्गा स्तोत्र म्हणा, जास्त वेळेस जमलं नाही तर एक वेळेस म्हणा, परंतु श्रद्धेने भावनेने म्हणा. मांसाहार करू नका, कारण नऊ दिवस नका हे खूप खूप महत्त्वाचे नऊ दिवस आहेत. खूप उत्साह आणि एनर्जी आपल्याला वर्षभर टिकवून ठेवणारे हे दिवस आहेत. तर ह्याचा लाभ सगळ्यांनी घ्या, ही कळकळीची विनंती आपल्याला. ही माहिती कशी वाटली तुम्हाला? जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.